Solapur शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना एका महिलेचा मृत्यू झाला होता. चिरफाड करून म्हणजेच पोस्टमार्टम करून दोन दिवसानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. शुक्रवार आणि शनिवारी असे दोन दिवस सोलापूर पोलीस नातेवाईकांची समजूत घालत होते. अखेर गुन्हा दाखल करू, तुम्ही फिर्याद द्या, आम्ही कडक कारवाई करू असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी शनिवारी सायंकाळी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी ताब्यात घेतला. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर सोलापूर पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. मथुराबाई राठोड वय बावन्न वर्ष, राहणार घोडा तांडा सोलापूर असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. मृत महिलेची मुलगी, बहीण आणि नातेवाईक सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असलेल्या पोस्टमार्टम रूमसमोर ठाण मांडून बसले होते. शनिवारी सायंकाळी सोलापुरातील सामाजिक कार्यकर्ते जमीर शेख, पृथ्वीराज मोरे व विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शहाजी पवार, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लकडे यांनी मध्यस्थी करत नातेवाईकांचा विश्वास संपादन करत मृतदेह ताब्यात घ्यायला लावले. सिव्हिल पोलीस चौकीत नोंद झालेल्या माहितीनुसार मृत महिला मथुराबाई राठोड यांना दहा फेब्रुवारी रोजी रात्री तांड्यावरील काही लोकांनी मारहाण केली होती. दहा फेब्रुवारीपासून शासकीय रुग्णालयात मथुराबाई राठोड यावर उपचार सुरू होता. उपचार सुरू असताना मृत्यू झालाय अशी माहिती मृत महिलेच्या मुलीने माध्यमांना माहिती देताना सांगितले. जोपर्यंत मारहाण करणाऱ्यांना अटक होत नाही, कोणाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका मृत महिलेची मुलगी पिंकू चव्हाण यांनी दिली होती. मथुरा चव्हाण या महिलेची गुरुवारी रात्री उपचार सुरू असताना प्राणज्योत मालवली. शुक्रवारी सकाळी मथुरा चव्हाण मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. शुक्रवार सकाळपासूनच सिव्हिल हॉस्पिटलमधील पोस्टमार्टम रूममध्ये मृतदेह तसाच पडून होता. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस मृतदेह ताब्यात घेण्यासाठी विनंती करत होते. शवविच्छेदन अहवाल अजून पोलिसांना प्राप्त झाला नव्हता, त्यामुळे पोलिसांसमोर मोठे आवाहन निर्माण झाले होते. शनिवारी दिवसभर शासकीय रुग्णालयात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणि अंत्यविधीसाठी रवाना झाले. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शहाजी पवार शनिवारी सायंकाळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आले. त्यांनी पुन्हा एकदा मृताच्या नातेवाईकांना मृतदेह ताब्यात घेण्यासाठी विनंती केली होती. मृत महिलेचे नातेवाईक हे काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. प्रहार जनशक्ती संघटनेचे जमीर शेख, डेमोक्रॅटिक पार्टीचे पृथ्वीराज मोरे यांनी मध्यस्थी करत नातेवाईकांची समजूत घातली. पोलीस निरीक्षक शहाजी पवार यांनी तुम्ही फिर्याद द्या, आम्ही कारवाई करू असे आश्वासन दिले. पोलिसांच्या आश्वासनानंतर आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या आवाहनामुळे परिस्थिती पूर्वपदावर आली आणि मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यविधीसाठी काही जण रवाना झाले आणि फिर्याद देण्यासाठी काही नातेवाईक पोलीस स्टेशनकडे गेले.
चव्हाण घोडा तांडा, ती माझी नणंद होती. मी पुण्याला राहत होती. असं असं भांडण गाळा झाले म्हणून मी आले त्यांना बघायला. तरी ते मी आले तर मी तीन दिवस पोलीस चौकीला फिरले सर. आम्हाला हाकलून दिलं गेटच्या बाहेर. म्हणलं हे स- म्हणलं पोलीस लोकांनी घुस खाल्लेला आहे सर, त्यामुळं गरीब लोकांची काळजी घेत नाही हे लोक. माझी नणंद एवढी गरीब आहे की त्याला माझ्या धीराची पोरगी दिली होती, ती वारली आता का नाही नाही म्हणल्यावर सात आठ वर्ष झाले, तर माझी नणंद तिने सांभाळत होती लेकरांना.
काय काय घटना काय घडली?
ते माझी न न धीराची पोरगी त्याला डिलिव्हरीच्या टायमाला त्याला काळजाला पोरांनी लात मारलं होतं लेकरांनी पोटात, त्यामुळे ती मेली होती. लय दाखवलं त्याला दवाखान्यात.
नाही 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 आत्ताची घटना काय घडली आहे?
आताची घटना ती सर, मी पुण्याला राहत होती, ते माणसाने मारलेलं मला की मी पुण्यावरून आलेलं कळालं की दोन दिवस झाले मूर्तीमध्ये आम्ही इथं येऊन बसलो सर उपाशी, तरी बी आम्हाला खाणं नाही पिणं नाही.
तर दोन दिवस झाला मृतदेह
आमचे लेकरं वनवाशी पडलं तर बी ते दोन दिवस झाले माहिती तिथं आयसीयूमध्ये, तर हे लोकांनी आम्हाची कारवाई घेत नाही. कडीची कडी सजा त्यांना फाशी शिक्षा द्यायलाच पाहिजे, तेव्हापासून आम्ही मरण येणार नाही इथून. हा, आमच्या गरीब लोकांचा तुम्ही विचार करत नाही आणि तुम्ही घुस खाल्याला लोक घुगू त्यांच्याशी बोलताय. ते पैसेवाला माणूस आहे पार्टीवाला, मग त्यांनी पार्टीला पैसे भरलाय. मग आमचे लोक गरीब लोक आम्ही करून खाणारे कुठून पैसे भरणार सर? आम्ही बिगारी काम करून खाणारे लोक, आमची शेती नाही वाडी नाही, आम्ही कष्टावर खाणार, मग आम्ही पैसे कुठून भराव सर? सांगा बरं तुम्ही. हा, कुठं या मागच्या
कुठे पैसे भरले?
ते माणसाचं सर
कोण म्हणतो?
पैसे फायनान्स चालू चालवतोय तो माणूस म्हणताय दारूचा धंदा म्हणता सगळं आहे त्या माणसाचं.
फायनान्स चालवत आहे, व्याज धंदा, दारू धंदा आहे त्यांनी.
हां,
आता यांनी पोलिसनी घुस घाल्यावर मग आमचं कोणी विचार घेत नाही ना सर गरीब लोकांचं. हा, केस घ्यायला तयार नाहीये. तुमच्या डाळा म्हणते तुमच्या माणसाला पहिले, मग नंतर ना आम्ही कारवाई करू नंतर ना.
ते समोर ज्यांनी ज्यांनी मारहाण केली त्यांचा दारू धंदा आहे का?
हा दारूचा धंदा आहे सर.
हा हा दारू धंदा आहे सर, आणि क्वार्टर बिअर बार सगळं विकतंय साहेब त्यांनी,
काय कोणा
पेट्रोल बी विकतात सर, मावा विकतात, पुड्या विकतात, त्यांचं
सगळं सगळं सगळं. आणि आणि त्याचं लायसन नाही आहे दुकानाचं, बिगर लायसनचं दुकान आहे ते. हा, सगळं दारू गुटखा.
काय काय विकतात काय काय?
पेट्रोल बी विकतात सर.
आणि आमचं दीर आहे, माझं दीर तर ते आजारी आहे, ते कशातच नाही आहे सर. तुम्ही लोकेशन बघा, ते शेतात राहत आहे, तरी त्याला गणेश राठोड चव्हाणला त्याला जेलमध्ये अटक केलाय सर, उग उगच पोराला मारून इन्क्वायरी.
ओके.
माझं नाव पिंकू संतोष चव्हाण आहे माझं नाव, आणि मी राहणार घोडातांडा आहे. माझ्या घरा शेजारी तुळशीराम ठाकूर राठोड व राहुल गणेश चव्हाण, विजू ठाकूर यांची भांडणं होत होती. त्यावेळेस माझ्या घरा शेजारी असल्यामुळे आम्हाला आवाज पडल्यामुळे आम्ही सगळे, मी आणि माझी आई आणि माझी नणंद आणि माझ्या घरा शेजारी राहणारे मनीषा राठोड, आम्ही सर्वजण धावून गेलो भांडणं पाहण्यासाठी. त्यावेळेस तुळशीराम ठाकूर राठोड यांनी माझ्या आईला आम्हा सर्व सर्वांना शिव्या दिल्या, तुम्ही इथनं जाता का नाही, तुमचं जीवे मारतो, तुम्हाला खल्लास करतो म्हणून अशी धमकी दिली. त्यावेळेस विजू ठाकूर राठोड यांनी म्हणले की नाही नाही, हे लोक असे नाही समजणार, ह्यांना चांगलं दाखवावं लागतंय म्हणून त्यांनी माझ्या आईचे केस वडले आणि जमिनीवर पाडले आणि रॉडनी मारहाण केले. मग त्यांच्या पायाच्या उजव्या साईडचा खुबा तुटलेला आहे आणि उजव्या सा उजव्या साईडचा हात तुटलेला आहे आणि ते आयसीयूमध्ये चौदा दिवस होते सोलापूर रुग्णालयात आणि आता दोन दिवस झालं त्यांचं डेट झालेला आहे.
कुठं कुठं मारहाण केलं होतं अंगाला?
मी सारखं पोलीस चौकीला जाते तर पोलीस लोक म्हणतात तुम्ही डेड बॉडी जाळा, त्याच्यानंतर आम्ही तुमची कारवाई करू. मग विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे माझा दोन वेळा मी अर्ज जाऊन दिला तरी त्यांनी एकदा सुद्धा त्यांचा जबाब घ्यायला आले नाही.
कुठे जातो, कुठल्या पोलीस स्टेशनला?
मी तर तिथनं पळा, तुम्ही जावा आम्ही येतो म्हणून आले सुद्धा नाही ते लोक. आणि माझी आईची आता डेट होऊन दोन दिवस झाले, मी उपोषणासाठी बसले आहे. माझे सपोर्ट करणार कोण नाही आहे. माझ्या आईला तुम्ही सपोर्ट करा.
काय काय मागणी काय आहे?
माझ्या माझी मागणी एवढीच आहे की तेवढे जे पाच सात आठ आरोपी होते त्यांना सगळ्यांना शिक्षा भेटायला पाहिजे.
मागणी काय तुमची आता?
मी पण सोडवायला गेले त्यावेळेस त्यांच्या फॅमिलीतले प्रकाश रा चव्हाण, अविनाश राठोड, अमोल राठोड, सुजाता राठोड आणि हे सहा दोन आरोपींचे नाव मला माहित नाही. हे सगळे त्यांना मारहाण केलेत.
मारुती मारुती
मारुती पवार हे, भीमा पवार हे सगळे त्यांना मारहाण केलेत.
सुजाता सुजाता
मला काय नाही, फक्त मला माझ्या आईला न्याय पाहिजे. मला फक्त त्या लोकांना अटक करायला पाहिजे, माझी मागणी.
पोलीस पोलीस काय म्हणतात?
पोलीस म्हणतात आम्ही त्यांना अटक करू, तुम्ही प्रेत नेऊन जाळा, त्याच्यानंतर आम्ही तुमची फिर्याद घेतो असं म्हणायला लागलेत पोलीस.
चिरफाड चिरफाड करून किती दिवस?
त्या
दोन दिवस झाले,
चीरफाड केले तर त्यांचा रिपोर्ट अजून आलेला नाहीये. त्यांनी म्हणतात तुमचा तुम्ही पहिला त्यांना जाळा, आम्ही तुमची नोंद नंतर घेतो असे म्हणून म्हणायला लागलेत.
दोन दिवस झाले.
मी एकटे असल्यामुळे मी मजबूर आहे. मला सर्वांची गरज आहे तुमच्या सपोर्टची. मला मदत करा तुम्ही. माझ्या आईला खूप गंभीर, चौदा दिवस त्यांनी आयसीयू मध्ये होते आणि त्यांना तुम्ही त्यांना तुम्ही सपोर्ट करा सर, माझी एवढीच विनंती आहे तुम्हाला. आणि माझी आई, माझा उजवा हात होता सर. कसे मग माझा भाऊ पाच सहा वर्ष झालं माझ्या आईला सोडून गेलता आणि माझी आई माझ्या भावाचे तीन तीन लेकरं पाळत होते सर त्यांनी. तर त्यात एक दहा वर्षाचा मुलगा अपंग आहे सर. तुम्ही ते त्याला त्याची सुद्धा तुम्ही बघू शकता माझ्या घरची परिस्थिती. ह्या लोकांनी त्या लेकरांना सुद्धा अनाथ केलेला आहे. मला काय नाही म्हणायचं, फक्त त्या लोकांना.
बस त्यांच्या तुम्ही तुम्ही.